जय शिवराय मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आज आपण आहे शिवमूर्ती आर्ट्स राई ह्या कारखान्यामध्ये आहेत आपण आज. तर मित्रांनो, बघू शकता की इकडे मातीच्या मूर्त्या रेडी होत आहेत. तर ही पूर्ण मातीची मूर्ती आहे मित्रांनो. तर ही फिनिशिंग करून झालेली आहे. तर आता ना हात बाकी आहेत लावायचे, तर आता बाबा हिला आल्यावरती हिला हात लावणार आहेत. तर मित्रांनो, इकडे बघू शकता की खूप साऱ्या मूर्त्या अशा इकडे झालेल्या आहेत रेडी. तर मित्रांनो, मूर्ती ओली आहे त्याच्यामुळे तुम्हाला कलर असा दिसतोय आणि सुकल्यानंतरला बघू शकता मित्रांनो की मूर्ती कशी दिसते. तर मित्रांनो, ह्या ज्या मूर्त्या आहेत ह्या सगळ्या मूर्त्या सुकलेल्या आहेत. तर सुकल्यानंतरला बघू शकता की अशी वाईट मूर्ती होते. तिकडे बघू शकता की बारका दगडू आहे, हा मोठा दगडू आहे. ती म्हणजे गणपतीला पण नावं आहेत. आता आम्ही याला बादशाह बोलतो, तसं हा पण आपण छोटा दगडू आहे, हा मोठा दगडू आहे. यो डबल लोडमधला आहे, तो टिटवाला आहे. असे मूर्त्याची नावं आहेत. आम्ही देतो म्हणजे नावं, असं कलाकार जो बनवतो तो नाव देतो, मूर्तिकार नाव देतो. असं काही तर पहिल्यापासूनची नावं आहेत. तशीच मित्रांनो बघू शकता की इकडे पण खूप साऱ्या अशा मूर्त्या आहेत. तर मित्रांनो, तुम्ही पाठी बघू शकता तिकडे आहे तो सिद्धिविनायकचा आहे, म्हणजे सिद्धिविनायक मंदिरमधला तसा गणपती सेम डिटो सेम गणपती बनवलेला आहे तो. तर मित्रांनो, पाठी बघू शकता तो दगडू आहे मोठा, 2.5 फुटाचा आहे तो पण. तर असे बघू शकता की हा आहे तो रामलल्ला आहे, नवीन मॉडेल आला आहे आत्ताच्या वर्षीचा. तर मित्रांनो बघू शकता की इकडे खूप साऱ्या मूर्त्या आहेत. हा इकडे बघू शकता की हवेतला गणपती आहे, हवेत बनवायचा आहे, बनवलेला आहे म्हणजे रेडी झालेला आहे तो. असे आता त्याच्या पुढे एक म्हणजे पाटाच्या खालून असे पुढे वाघ येणार आहेत, सिंह येणार आहेत ते मोठे 3. ते तुम्हाला पूर्ण रेडी झाल्यावर बघायला भेटेल. तर मित्रांनो, आता हे आम्ही ना उद्या किंवा परवा हे पॉलिश करायला घेणार आहेत मूर्त्या. तर पॉलिश केल्यानंतरला त्याला व्हाईट वॉश येणार. व्हाईट वॉश आला का मग बॉडी कलर, मग कच्चे कलर, सगळं मित्रांनो तुम्हाला सगळे मूर्त्या बघायला भेटणार आहेत की पेंटिंग कशी होते, गणपतीला पेंटिंग कशी करतात, कसं कलर मारतात, गणपती अख्खा रेडी कसा होतो, हे सगळं तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर मित्रांनो, ह्या सगळे व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनला पण क्लिक करून ठेवा, जेणेकरून आम्ही व्हिडिओ टाकेल मी तर तुम्हाला फर्स्ट बघायला भेटेल की सगळीच मूर्ती कशी बनतात, काय असतं, प्रोसिजर कशी असते. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडत असतील माझ्या तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर कोणी नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच व्हिडिओ तुम्हाला पुढे पण बघायला भेटणार आहेत मित्रांनो, की आम्ही मातीकाम कसं करतो, कशा मूर्त्या घडतात, कशा बनवतात, तर तुम्हाला हे सगळं बघायला भेटणार आहे मित्रांनो इकडे. तर बघू शकता की ह्या सगळ्या मातीच्या मूर्ती आहेत. आता ह्या सुकलेल्या आहेत, वाईट झालेल्या आहेत. तर आता उद्यापासून आम्ही पॉलिश करायच घेणार आहेत मित्रांनो ह्याला.
पूर्ण रेडी झाल्यावर तुम्हाला बघायला भेटतीलच. तर मित्रांनो, कशा वाटल्या गणपतीच्या मूर्त्या ते कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर भेटूया आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.